स्वाध्याय इयत्ता आठवी विषय मराठी पाठ तिसरा लाखाच्या कोटीच्या गप्पा. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. अ. गाडीतल्या प्रवाशांकडून प्लॅटफॉर्मवर झालेली कृती. 1. काही प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर एराझरा घालू लागले. 2. काही जणांनी बुक स्टॉलवरून वर्तमानपत्रे घेतली आणि ते वाचता वाचता जागेवर आडवे झाले. 3. दोन प्रवासी दगडी बाकावर बसले आणि त्यांनी गप्पा सुरू केल्या. 4. ते दोन प्रवासीसुद्धा कंटाळले. मग त्यांनी चहा मागवला आणि पुन्हा गप्पा रंगल्या. आ. इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. उत्तर. 1. पासपोर्ट मिळवला. 2. व्हिसा काढला. 3. 4 सूट व इतर नेहमीचे कपडे घेतले. 4. काकांनी दिलेले खास घड्याळ राजाने आत्ताच वापरण्यासाठी बाहेर काढले. प्रश्न दुसरा, योग्य विधान शोधा. अ. 1. लेखकाची नागपूर दादर पॅसेंजर गाडी होती. 2. म्हातारा व तरुण करोडपती होते. 3. तरुण वकिली करायला परदेशात जात होता. 4. दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. योग्य विधान, दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. आ. 1. म्हातारा व तरुण दोघांच्या बॅगेत खूप पैसे होते. 2. म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. 3. म्हातारा व तरुण एकमेकांचे नातेवाईक होते. 4. म्हातारा व तरुण बेजबाबदार होते. योग्य विधान, म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते.
प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात लिहा. अ. समोरच्या बाकावरच्या प्रवाशांनी केलेल्या वक्तव्याबाबत तुमचे मत पाठाआधारे लिहा. रेल्वे प्रवासात दोन प्रवाशांच्या चोरी गेलेल्या बॅग पाहून समोरच्या बाकावरच्या प्रवाशांनी केलेल्या वक्तव्याबाबत मी सहमत आहे. रेल्वे प्रवासात अनेक भामटे फिरत असण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्या बॅगेत असलेले पैसे आणि मौल्यवान वस्तूची उघड वाच्यता करू नये. त्या प्रवाशाने रेल्वे पोलिसात चोरीची तक्रार करण्याची केलेली सूचना मला पटली. मौल्यवान वस्तू किंवा बॅग चोरी गेल्यास तत्काळ रेल्वे पोलिसांकडे तक्रार करायला हवी. तसेच त्या प्रवाशाने मुंबईला जाईपर्यंत खर्चासाठी पैसे देण्याची तयारी दर्शवली, त्याची ही सहयोगवृत्ती मला विशेष आवडली. आ. पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा यांच्याविषयी तुमच्या मनात कोणते विचार आले ते लिहा. सुरुवातीला तरुण व म्हातारा हे काका पुतण्या आहेत असे वाटले. बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला जात असलेल्या पुतण्याला श्रीमंत काका सर्व प्रकारची मदत करण्यास तयार असल्याचे वाटले. परंतु नंतर त्यांच्या लाखाकोटीच्या गप्पा अतिशयोक्ती वाटू लागल्या. काका पुतण्याच्या चोरी गेलेल्या बॅगा पाहून पुतण्याचे बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला जाण्याचे स्वप्न पूर्ण होणार नाही असा विचार मनात आला आणि त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटू लागली. परंतु शेवटी ते कलाकार आहेत आणि नाटकाची रिहर्सल करत आहेत असे सत्य समोर आले. आ. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. राजा, तुझं इंग्लंडला जाणं पक्कं झालं ना? प्रश्नार्थी वाक्य. तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी. विधानार्थी वाक्य.
तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये. आज्ञार्थी वाक्य. म्हणजे मला पुन्हा 10 रुपये दंड बसणार. उद्गारार्थी वाक्य. आ. खालील तक्ता पूर्ण करा. शब्द, मूळ शब्द, सामान्य रूप. भावाला मूळ शब्द भाऊ, सामान्य रूप भावा. शाळेतून मूळ शब्द शाळा, सामान्य रूप शाळे. शब्द पुस्तकांशी मूळ शब्द पुस्तक, सामान्य रूप पुस्तका. शब्द फुलांचा मूळ शब्द फूल, सामान्य रूप फुला. शब्द आईने मूळ शब्द आई, सामान्य रूप आई. ई. खालील शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा. 1. गप्पा रंगणे. वाक्य: आरोहीच्या वाढदिवसाच्या दिवशी घरातील सर्वांच्या रात्री उशिरापर्यंत गप्पा रंगल्या होत्या. 2. पंचायत होणे. वाक्य: प्रदीपची बॅग रेल्वे प्रवासात चोरी गेल्यामुळे त्याची मोठी पंचायत झाली. ई. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिहा. त्यांचा खेळातील दम संपत आला. त्याचा खेळातील दम संपत आला. कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला. कॅप्टनने खेळाडूंना इशारा दिला. 3. क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. उत्तर: क्रीडांगणावर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती. शोध घेऊया. विनोदी साहित्य लिहिणाऱ्या साहित्यिकांची नावे व त्यांची साहित्य यांचा शोध आंतरजालाच्या साहाय्याने घ्या. त्यांची यादी तयार करा. 1. पु. ल. देशपांडे.
2. वि. वा. शिरवाडकर. 3. ग. दि. माडगूळकर. 4. प्र. के. अत्रे. 5. साने गुरुजी. पु. ल. देशपांडे बटाट्याची चाळ. वि. वा. शिरवाडकर नटसम्राट. ग. दि. माडगूळकर गीत रामायण. प्र. के. अत्रे झेंडूची फुले. साने गुरुजी श्यामची आई. खालील तक्ता पूर्ण करा. मुंबईला मूळ शब्द मुंबई, सामान्य रूप मुंबई, विभक्ती प्रत्यय ला, विभक्तीचे नाव चतुर्थी. शब्द सोन्याचे मूळ शब्द सोने, सामान्य रूप सोन्या, विभक्ती प्रत्यय चे, विभक्तीचे नाव षष्ठी. शब्द भारतात मूळ शब्द भारत, सामान्य रूप भारता, विभक्ती प्रत्यय त, विभक्तीचे नाव सप्तमी. शब्द गाडीने मूळ शब्द गाडी, सामान्य रूप गाडी, विभक्ती प्रत्यय ने, विभक्तीचे नाव तृतीया. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.